रामकृष्ण हरी माऊली, जय जय रामकृष्ण हरी. माऊली, आज संत तुकोबारायाचा एक प्रसिद्ध अभंग आपण चर्चेसाठी घेऊया. अभंग असा आहे पहा. वाईटाने भले हीने दाविले चांगिले, एका विन एका कैचे मोल होते फुका, विषे दाविले अमृत कडू गोड घाते हित, काळी मेने ज्योती दिवसे कळो आली राती, उंच उंच नीच गारा हिरा परिस मोहरा, तुका म्हणे भले ऐसे नष्टांनी कळले, ऐसे नष्टांनी कळले. असा संत तुकोबारायांचा अभंग आहे. या अभंगामध्ये महाराज काय म्हणतात ते पाहूया. महाराज म्हणतात, वाईटाने भले हीने दाविले चांगिले. वाईट जे आहे त्या वाईटानं एक भलं होते, चांगलं होते. काय भलं होते? तर वाईटामुळे चांगल्याची किंमत समजते, वाईटामुळे चांगलं काय आहे ते दिसते, असं संत तुकोबाराय म्हणतात. म्हणजे वाईटामधून चांगलं शोधायचं आणि ते कसं शोधायचे हे संतच जाणो. संत तुकाराम महाराज थोर संत होते आणि म्हणूनच ते म्हणतात की वाईट गोष्टीमुळे सुद्धा काही चांगल्या गोष्टी घडतात, त्यामुळे चांगल्याची ओळख होते, चांगल्याची जाणीव होते, चांगलं काय आहे ते आपल्याला समजते. पुढे महाराज म्हणतात, एका विन एका कैचे मोल होते फुका. एकामुळे दुसऱ्याचे मोल होते, एकामुळे दुसऱ्याची किंमत होते. तशी फुकट किंमत होऊ शकते का? फुकट मोल होऊ शकत नाही. दुर्जन आहेत म्हणून सज्जनांना किंमत आहे. दुष्ट होते, असुर होते, त्यांचा सुरांनी संहार केला म्हणून सुर आणि असुर यांची ओळख आपल्याला झाली. समाजामध्ये सुद्धा जे आपले थोर राजे होते, पराक्रमी राजे होते, त्यांनी प्रजाहित दक्ष असे राजे होते, त्या राजांनी प्रजेवर अन्याय अत्याचार करणाऱ्यांना, मग ते सरदार असतील त्यांचे स्वतःचे किंवा दुसरे राजे असतील किंवा कोणी असतील, त्यांच्यावर हल्ला चढवला. सरळ हल्ला करता नसेल येत तर गनिमी कावा केला आणि त्यांना नामोहरम केलं. आणि म्हणून आपण त्या राजांचं नाव आज घेत असतो, त्यांचा आदर्श आपल्या डोळ्यासमोर ठेवत असतो.
तेव्हा हे वाईट लोक होते, त्यांचं निर्दालन त्यांनी केलं, त्यांच्याशी लढा दिला, हे सर्वात महत्त्वाचं आहे. आणि त्यांच्यामुळे बऱ्याचशा गोष्टी शक्य झाल्या, आदर्श समाजापुढे निर्माण झाले. चांगलं काय वाईट काय याची जाणीव हे वाईट असतात म्हणून होते. इतिहास बदलता येत नाही, इतिहास बदलणं शक्य नाही. म्हणून मग इतिहासाच्या खुणा पुसून काढल्याने इतिहास काही बदलत नाही. जो चांगला आहे त्याचा मोठेपणा त्यामध्ये असतो की त्यानं कोणता पराक्रम केला हे जनतेच्या समोर पाहिजे, लोकांच्या समोर पाहिजे. तो आदर्श आपल्या समोर जर असला तर आपण म्हणतो की हा एवढा मोठा होता तरीसुद्धा या माणसाने ताकद कमी पडून सुद्धा त्याच्याशी तोंड दिलं, त्याला लढा दिला आणि त्याला जिंकून घेतलं, त्याला सळो की पळो करून सोडलं. हे सर्वात महत्त्वाचं. अगदी पुरातन कालापासून सुद्धा हे सुरू आहे. भगवान श्रीकृष्णांनी अनेक राक्षसांचं निर्दालन केलं. पुतना, शकटासूर, कंस जो प्रजेला त्रास द्यायचा, श्रीकृष्णाच्या आईवडिलांना कैदेमध्ये टाकलं, त्याच्या स्वतःच्या वडिलांना कैदेत टाकलं, त्याला भगवान श्रीकृष्णांनी मुष्टियुद्धामध्ये पराजित केलं, त्याला मारलं कंसाला. पुढे कालयवनाला मारलं, तसा मरत नव्हता तो, त्याला वरदान होतं म्हणून काय केलं, युद्ध करत असताना भगवान श्रीकृष्ण हे पळत सुटले, पळत सुटले आणि एका गुहेमध्ये गेले. तिथे वरदान भेटलेला मुचकुंद हा निद्रा घेत होता आणि त्याला वरदान असं होतं की मला झोपेतून कोणीही उठवायचं नाही आणि जो कोणी झोपेतून उठवेल त्याच्यावर जर माझी पहिली नजर पडली तर तो काय होईल, जळून खाक होईल. हे वरदान त्याला होतं. भगवान श्रीकृष्ण त्याच गुहेमध्ये धावत गेले बरोबर या कालयवनाला घेऊन. कालयवन त्यांच्या मागे लागला, त्याला वाटला भिला. आणि भगवान श्रीकृष्णानं काय केलं, त्यांच्या अंगावरचं जे उपरणं होतं ते त्या कालेव त्या मुचकुंदाच्या अंगावर टाकलं. निद्रिस्त अवस्थेमध्ये अवस्थेमध्ये ते होते आणि भगवान श्रीकृष्ण बाजूला उभे राहिले. याला वाटला गुहेमध्ये गेला आणि अंगावर आहे उपरणं म्हणजे श्रीकृष्णच आहे, लपून बसला इथे. यानं हल्ला केला त्यांच्यावर. हल्ला करता बरोबर मुचकुंदाचे डोळे उघडले. डोळे उघडता बरोबर त्यामधून निखारे बाहेर पडले आणि त्यामध्ये जळून भस्म झाला कालयवन.
परंतु भगवान श्रीकृष्णाला तेव्हापासून अजून एक नाव प्राप्त झालं, कोणतं? रणछोडदास. रणछोडदास म्हणजे सरळ मार्गाने जर दुष्टाचं निर्दालन करता येत नसेल तर वाकड्या मार्गाने कसं करायचं हे सुद्धा भगवान श्रीकृष्णांनी दाखवलं. आणि त्यांनी हे सांगितलं की वाईटाचा नाश करण्यासाठी मार्ग बदलला तरी चालतो. तेव्हा असे भगवान श्रीकृष्ण आता त्यांनी शिशुपालाला सुद्धा मारलं. महाभारतामध्ये पांडवांची साथ दिली, सत्याची साथ दिली आणि त्यांना युद्ध जिंकून दिलं. आता शिशुपाल शिशुपाल काही दुसरा नव्हता, श्रीकृष्णाचा आत्या भाऊच. म्हणजे कुंती आणि श्रुतिश्रवा ह्या दोन बहिणी श्रुतश्रवा. आता शिशुपालाचे आईवडील कोण होते? तर वेदी देशाचे राजे दमघोष आणि आईचं नाव होतं श्रुतश्रवा. यांचा हा मुलगा शिशुपाल हा होता बरोबर थोडंसं विचित्र झालं होतं. नॉर्मली दोन हात आणि दोन पाय असतात, याला मात्र चार हात होते. दोन डोळे असतात त्या ठिकाणी तीन डोळे होते. म्हणजे विचित्र म्हणून तो जन्माला आलेला होता आणि सतत मोठमोठ्यानं रडायचा लाग जन्माला आल्यापासून. त्याचे आईवडील सुद्धा रडायला लागले आणि त्यांनी निश्चय केला की हे जे बालक आहे टाकून द्यायचा, याचा त्याग करायचा. परंतु त्याच वेळेला आकाशवाणी झाली आणि त्यामध्ये असे शब्द ऐकू आले यांना की हा जो बालक आहे हा शूर आणि पराक्रमी होईल, रणभूमी गाजवेल. याचे जे हात आहेत आणि जास्तीचा डोळा आहे तो ज्या राजाच्या किंवा ज्याच्या मांडीवर दिल्यानंतर ज्याच्या जवळ या बाळाला तुम्ही द्याल त्याच्याजवळ दिल्यानंतर ते हात आणि तिसरा डोळा निघून जाईल. त्यामुळे याची काळजी करू नका, तो नॉर्मल होईल. फक्त एक लक्षात ठेवा, ज्याच्या मांडीवर ठेवल्यानंतर याचे हात आणि डोळा निघून जाईल त्याच्याच हाताने याचा मृत्यू होईल. झालं. दमघोष आणि या श्रुतिश्रवाला आनंद झाला. त्यांनी राजे महाराजांना बोलावलं, पाठवलं आणि एकाच्या मांडीवरून दुसऱ्याच्या मांडीवर असं करत करत ते बाळ फिरवायला लागले. सर्वांच्या मांडीवर फिरवलं, कोणाच्याच जवळ त्याचे दोन जास्तीचे हात आहेत ते निघून गेले नाहीत. मग सर्वात शेवटी भगवान श्रीकृष्ण आले. भगवान श्रीकृष्णांनी जसं या शिशुपालाला जवळ घेतलं तसं त्याचे दोन हात जास्तीचे होते ते निघून गेले. डोळासुद्धा कपाळामध्ये लुप्त झाला आणि तो नॉर्मल झाला. रडणं थांबलं, हसायला लागला आणि बाळ नॉर्मल झालं, हसायला लागलं. हे पाहता बरोबर माता पित्यांना आनंद झाला. परंतु दुसऱ्याच क्षणाला आईच ती श्रुतश्रवा श्रीकृष्णाची आत्या, हिला आकाशवाणी आठवली की ज्याच्याजवळ हे होईल तोच त्याच्या मृत्यूला कारणीभूत ठरेल. म्हणजे तिला समजलं की हे जे बालक आहे श्रीकृष्णाच्या हातून मरणार आहे. तिनं रडायला सुरुवात केली, लोटांगण घालायला सुरुवात केली आणि भगवान श्रीकृष्णाला म्हणाली की हे कृष्णा, तू काहीतरी कर, याचा मृत्यू तुझ्या हातून आहे. त्या भगवान श्रीकृष्णानं तिला वचन दिलं की आता मी याला मारणार नाही, कुठपर्यंत याचे शंभर अपराध जोपर्यंत होत नाहीत तोपर्यंत मी याला मारणार नाही. कबूल केलं. आणि त्यामुळे मग हे आईवडील निर्धास्त झाले. शंभर चुका कशाला करेल माझा मुलगा, आणि आते भाऊ मामे भाऊच आहेत, ते दुश्मन थोडेच आहेत एकमेकाचे. परंतु अशा काही गोष्टी पुढे घडल्या की शिशुपाल आणि भगवान श्रीकृष्णाचं वैरत्व निर्माण झालं. त्यामध्ये प्रमुख गोष्ट कोणती, तर सर्वात प्रमुख गोष्ट म्हणजे रुक्मिणीचं भगवान श्रीकृष्णाशी होणारं लग्न किंवा भगवान श्रीकृष्णानं रुक्मिणीचं केलेलं लग्न. आता रुक्मिणी रुक्मिणी कोण, तर देवी रुक्मिणी साक्षात लक्ष्मीचा अवतार. इकडे भगवान श्रीकृष्ण आणि तिकडे रुक्मिणी लक्ष्मी. आता हा जो शिशुपाल आहे, हा शिशुपाल रुक्मिणीचा भाऊ रुक्म, रुक्मिणीचा भाऊ कोण, रुक्म, यांची मैत्री. रुक्मिणीचे आईवडील राजा भीष्मक आणि शुद्धमती यांचं राज्य म्हणजे विदर्भ आणि राजधानी होती विदर्भाची त्यावेळेला कौंडिन्यपूर, अमरावतीजवळ आहे, लहानसं खेळ आहे कौंडिन्यपूर. तेव्हा कौंडिन्यपुरामध्ये रुक्मिणीचा जन्म झाला, म्हणजे रुक देवी रुक्मिणीचं माहेर आहे कौंडिन्यपूर, आपलं विदर्भ. आता हा जो रुक्म आहे रुक्मिणीचा भाऊ, याची आणि शिशुपालाची मैत्री होती, घरी येणं जाणं होतं आणि तो सुद्धा राजकुमार होता, पराक्रमी होता. आणि त्यामुळे रुक्म याला या रुक्मिणीचं लग्न म्हणजे त्याच्या बहिणीचं लग्न या शिशुपालासोबत करून द्यायचं होतं. परंतु रुक्मिणी ही साक्षात लक्ष्मीचा अवतार, यांच्या अगोदरच ठरलेलं होतं. इकडे विष्णूचा अवतार भगवान श्रीकृष्ण, आणि त्यामुळे मग यांचं अगोदर ठरलेलं लग्न अवतार कार्यानुसार ते मोडीस निघायला लागलं. लग्नाची तयारी सुरू केली राजा भीष्मकाने शुद्धमतीनं आणि रुक्मनं. कोणाच्या लग्नाची? या रुक्मिणीच्या लग्नाची. कोणासोबत? शिशुपालासोबत. सर्व तयारी झाली. इकडे रुक्मिणीनं निरोप पाठवला की भगवंता, तुम्ही काय करता, लवकरात लवकर या आणि मला घेऊन जा. तुम्ही जर नेलं नाही तर माझं लग्न आता शिशुपालासोबत होते आणि नंतर तुम्ही काहीच करू शकणार नाही. भगवान श्रीकृष्ण तातडीनं आले. इकडे रुक्मिणी देवीनं तिच्या सख्यांना माहीतच होतं. तिच्या सख्यांसोबत तिने सांगितलं की मी अंबा मातेच्या दर्शनाला जाते. अंबादेवीच्या दर्शनामध्ये रुक्मिणी तिच्या सख्यांसोबत गेली आणि तिथून मग भगवान श्रीकृष्ण तिथे हजर होतेच. भगवान श्रीकृष्णाने रुक्मिणीचं अंबादेवीच्या मंदिरामधून हरण केलं. तेव्हा या प्रसंगाचं वर्णन नाथ महाराजांनी खूप सुंदर असं केलेलं आहे. तेव्हा असे रुक्मिणी देवी लग्न मोडलं शिशुपालासोबत, त्यामुळे शिशुपाल खवळला आणि श्रीकृष्णाचा वैरी झाला. इकडे रुक्मसुद्धा त्याचा विरोधक बनला. पुढे भगवान श्रीकृष्णानं रुक्मिणीसोबत लग्न केलं थाटामाटामध्ये आणि रुक्मिणी हे भगवान श्रीकृष्णाची पट्टराणी प्रमुख अशी राणी झाली. देवी रुक्मिणी महाराष्ट्रामध्ये पूजनीय आहे, पूर्ण भारत पूर्ण भारतभरच पूजनीय आहे. वैष्णव त्याचप्रमाणे वारकरी देवी रुक्मिणीला माता समान मानतात, माता म्हणून मानतात. अशी ती देवी रुक्मिणी जिचं माहेर कौंडिन्यपूर आहे. आणि या नवरात्र काळामध्ये देवी रुक्मिणी देवीला आपण नमन करूया, तिला नमस्कार करूया. तेव्हा पुढे शिशुपालाबद्दल जाणून घेऊ. आता महाभारत युद्ध संपत आलं, जरासंधाचा वध केला भीमानं. जरासंधाचा वध केल्यानंतर मग भीम, अर्जुन, सर्व पांडव हे इंद्रप्रस्थमध्ये आले. सर्व ऋषी वगैरे बसलेले होते आणि यांनी असं ठरवलं युधिष्ठिरानं की आता राजसूय यज्ञ करायचा. राजसूय यज्ञ राजसूय यज्ञासाठी मग सर्वांना निमंत्रणं पाठवली आणि यज्ञाच्या विधीला सुरुवात झाली. त्याच विधीमध्ये निमंत्रित म्हणून शिशुपाल सुद्धा होता.
सर्वात अगोदर युधिष्ठिरानं काय केलं तर भगवान श्रीकृष्णाचं पाद्यपूजन सुरू केलं, त्याचं पूजन सुरू केलं मंत्रोच्चारामध्ये. इकडे या शिशुपालाचं पित्त खवळलं. शिशुपाल उभा राहिला आणि म्हणायला लागला की पात्र व्यक्तीचं पूजन सर्वात अगोदर व्हायला पाहिजे, हा श्रीकृष्ण पात्र नाही, हा श्रेष्ठ नाही, त्याचं पूजन कसं काय करून राहिले तुम्ही? युधिष्ठिरानं समजावलं की रे हा योगी आहे, योग योगेश्वर आहे, याचा तो अधिकार आहे, तो त्याला आपण देऊन राहिलो. शिशुपालानं काही ऐकलं नाही, श्रीकृष्णाला शिव्या द्यायला सुरुवात केली. पन्नास साठ शिव्या झाल्या, खूप अपमान श्रीकृष्णाचा केला. त्या दरबारामध्ये सर्व राजे होते, सर्व ऋषी होते, ब्रह्मवृंद होते, प्रजा होती. यज्ञमंडपामध्ये, विशाल यज्ञमंडपामध्ये हे यानं सुरू केलं. पन्नास साठ सत्तरपर्यंत गेल्यानंतर श्रीकृष्णानं त्याला चेतावणी दिली की तुझे एवढे अपराध आता भरलेले आहेत, एवढेच बाकी आहेत, अजून वेळ आहे, तू शांतपणे इथून निघून जा. तुझ्या मातेला मी वचन दिलेलं आहे की शंभर गुन्हे तुझे मी पोटात घालीन, ती एका वेळेला केलेले शंभर गुन्हे, तू याच्या पुढे तू आता काहीच बोलू नको, तू वाचू शकतो. शिशुपाल असतो, तो म्हणाला तू माझं काय बिघडवू शकतोस, मी तुला काहीच मोजत नाही. आणि परत शिवीगाळ सुरू केली, शिव्या सुरू केल्या, अपमान सुरू केला. आणि असं करत करत तो शंभरवर पोचला माऊली. आणि शंभर नंतर एकशे एक व्या शिवीला भगवान श्रीकृष्णानं हातामधलं सुदर्शन चक्र सोडलं आणि शिशुपालाचा वध केला. भगवान श्रीकृष्णांचा सर्वांनी जय जयकार केला आणि अशा तऱ्हेनं शिशुपाल संपला. तेव्हा असं हे शिशुपाल, त्यानंतर इतर मारलेले दैत्य, सत्याची दिलेली साथ, या सर्वांमुळे भगवान कृष्ण आपण पूजनीय मानतो, ईश्वरी अवतार मानतो. प्रभू रामचंद्रानं असुराचा स्ना संहार केला. रावणासारख्या रावण आणि कुंभकर्णासारख्या महाबलाढ्य शक्तीशी तोंड दिलं, त्याचा सुद्धा नाश केला, त्याला सुद्धा नष्ट केलं, यमसदनी पाठवलं आणि तिथे सज्जन असा बिभीषण बसवला लंकेमध्ये. तेव्हा इथे हे दुष्ट लोक होते, त्यामुळे अवतार कार्य जास्त स्पष्ट आपल्याला सांगता येते, स्पष्ट दिसून आलं. आणि तेच तुकाराम महाराजांना म्हणायचं आहे, वाईटानें भले हीनें दाविले चांगिले. जे वाईट गोष्टीनं एक चांगलं होते काय, तर त्यामध्ये चांगल्याची ओळख होते, त्यामुळे चांगलं काय आहे ते आपल्याला समजते, हे संत तुकाराम महाराज म्हणतात. कारण या वाईट आणि चांगलं याला एकमेकाशिवाय मोल नाही, किंमत नाही. जगामध्ये दुर्जन नसते तर सज्जनांची ओळखही झाली नसती, सर्व सारखी आणि जीवनअळणी झालं असतं. पुढे महाराज म्हणतात, विषे दाविले अमृत कडू गोळ घाते हित. विष आहे म्हणून अमृताची किंमत आहे. विष ज्यानं जीवन नष्ट होते आणि अमृत ज्यानं जीवन मिळते. एकमेकाच्या विरुद्ध गोष्टी आहेत, परंतु अमृताला किंमत केव्हा आहे? विष आहे म्हणून अमृताची किंमत आहे. वाईटातून चांगलं, वाईट आहे म्हणून चांगल्याची ओळख, विष आहे म्हणून अमृताची किंमत आहे. कडू गोड, कडू आहे, कडू चवीचे पदार्थ आहेत म्हणून त्याच्या विरुद्धचं गोड, त्याची आपल्याला किंमत आहे. फक्त सर्व गोडच असतं किंवा फक्त कडूच असतं, गोडाची किंमत असते का? नाही. कडू आहे म्हणून गोडाची किंमत आहे. फक्त गोड असतं, सर्वच गोड, या कडू नसतंच तर गोडाची किंमत अजिबातही नसती. तेव्हा हे असं महाराज म्हणतात आणि म्हणूनच ते सांगत असतात की एकामुळे दुसऱ्याला किंमत आहे. हे वाईट आहे म्हणून त्यामुळे चांगल्याची ओळख येते, चांगल्याला त्यामुळे किंमत येते, असं महाराजांना यामध्ये म्हणायचं आहे. पुढे महाराज म्हणतात, <clears throat> घात जे आहे, घात कशात आहे हे समजते तेव्हाच मग आपलं हित कशात आहे हे समजू शकते. घात घात कशामुळे होतो, विश्वासघात कशामुळे होतो हे एक वेळा समजलं की कशामुळे हित होईल याची जाणीव होते. म्हणजे एखाद्या गोष्टीमुळे नुकसान होते, ते कशामुळे नुकसान होते हे समजते तेव्हाच कुठे हित आपण करू शकतो. जे घातामुळे हित समजते असं महाराज म्हणतात. काळी मेने ज्योती दिवसे कळो आली राती. अंधार असतो, किट्ट अंधार, आणि त्यामुळेच मग पंतीची किंमत समजते, दिव्याची किंमत समजते, ज्योतीची किंमत समजते. अंधार नसला, काळोख नसला, या पनतीची दिव्याची किंमत समजेल का माऊली? नाही समजणार. उजाड आहे, दिवा लावून फायदा, त्याला काही महत्त्व नाही, परंतु अंधार असतो तेव्हा मात्र या दिव्याची किंमत समजते, त्याशिवाय समजत नाही. तसंच रात्र आहे म्हणून दिवसाची किंमत समजते आणि दिवस आहे म्हणून रात्रीची किंमत समजते. म्हणजे रात्र आहे म्हणून दिवसाची किंमत समजते, नाही तर समजली असती का? नाही, सर्व दिवसच दिवस किंवा सर्व रात्रच रात्र, कशालाच किंमत नसती. म्हणजे एकामुळे दुसऱ्याला किंमत, दुसऱ्याची किंमत समजते. दोन्ही महत्वाचे आहेत. कोणत्या ज्यामध्ये टाकावू नये, दिवसही टाकावू नये, रात्रीही टाकावू नये, तरीसुद्धा एकमेकांना किंमत त्या दोघांमुळे आहे. रात्रीमुळे दिवसाला किंमत आहे, दिवसामुळे रात्रीला किंमत आहे. आणि हेच महाराजांना या ठिकाणी सांगायचं आहे की या विश्वामध्ये जे जे काही आहे ते एकमेकांना पूरक आहेत काही वेळेला, आणि काही वेळेला मात्र ह्या ज्या वाईट गोष्टी आहेत त्या वाईट गोष्टींचं निर्दालन करण्यासाठी परमेश्वरानं चांगल्या गोष्टीसुद्धा निर्माण केलेल्या आहेत. दुर्जनांच्या निर्दालनासाठी सज्जनांची निर्मिती परमेश्वरानं केलेली आहे. फक्त वेळ लागतो, परंतु एक ना दिवस ते झाले, एक ना एक दिवस ते झाल्याशिवाय राहत नाही माऊली, ते नक्कीच होते. पुढे महाराज म्हणतात, उच्च नीच गारा हिरा परिस मोहरा. उंच पर्वत आहेत म्हणून खाली ह्या ज्या दऱ्या आहेत त्या दऱ्यांची किंमत समजते, सपाटीची किंमत समजते. म्हणजे उंच पर्वत आहेत आणि खोल दऱ्या आहेत आणि बरोबर आपण राहतो सपाट भागावर सहसा, आणि त्यामुळेच आपल्याला याची किंमत समजते. उंची आहे म्हणून खोली जाणवते, खोली नसती तर उंची जाणवण्याचा प्रश्नच नाही, सर्व प्लेन. जे उंचीमुळे खोलीची जाणीव होते, खोलीमुळे उंचीची जाणीव होते. एकाची किंमत दुसऱ्यामुळे, दुसऱ्याची किंमत पहिल्यामुळे. त्यानंतर गारगोटे आहेत म्हणून हिरा, परीस, मोहरा यांची किंमत समजते. सर्व हिरे असते, किंमत असते का काही हिऱ्याला? नाही. गारगोटे आहेत म्हणून याला किंमत आहे. त्या असं हे संत तुकाराम महाराजांना म्हणायचं. आणि त्यामध्ये एक सुद्धा सुचवतात महाराज की बऱ्याच वेळा दुर्जनांची संख्या ही जास्त होते आणि सज्जनांची संख्या कमी होते. त्यांना टक्कर देणारे जे लोक आहेत ते कमी होतात दुर्जनांना, आणि त्यामुळे या दुर्जनांचं फावते. परंतु एक वेळ अशी येते की त्यांना त्यांच्या बरोबरीचे सापडतातच, त्यांना उरून पुरणारे सापडतात आणि त्यामुळे ते त्यांचं निर्दालन केल्याशिवाय राहत नाहीत, त्यांना नामोहरम केल्याशिवाय राहत नाहीत. पुढे महाराज म्हणतात, तुका म्हणे भले ऐसे नष्टांनी कळले. तुकाराम महाराज म्हणतात की चांगलं काय आहे, चांगलं कोण आहे, हे कोणामुळे कळलं? तर या दुष्ट लोकांमुळे कळून आलं चांगलं कोण आहे ते.
दुष्ट लोक जे आहेत, नष्ट लोक जे आहेत, यांच्यामुळे चांगल्याची किंमत समजली हे संत तुकाराम महाराजांना म्हणायचं आहे. आणि चांगल्याची किंमत करा, चांगलं जे आहे त्याची किंमत केलीच पाहिजे, हा संदेश तुकाराम महाराजांनी यामधून आपल्याला दिला. तेव्हा रामकृष्ण हरिमाऊली, काही चुकलं असेल तर माफी असू द्या. माऊली, हा अभंग परत एकदा पाहूया. वाईटाने भले हीने दाविले चांगले, एका विन एका कैचे मोल होते फुका. विषे दाविले अमृत कडू गोळ घाते हित, काळी मेने ज्योती दिवसे कळो आली राती. ऊच नीच गारा हिरा परिस मोहरा, तुका म्हणे भले ऐसे नष्टांनी कळले, ऐसे नष्टांनी कळले. वाईटाने भले हिने दाविले चांगले. जय जय राम कृष्ण हरी.